यवतमाळची परिस्थिती सांगते. यवतमाळ जिल्ह्यातील Arni तालुक्यात शेतकऱ्यांच्या वेदना उफाळून आल्या आहेत. अतिपावसामुळे कापसाचं मोठं नुकसान झालंय, शेतकरी हवालदिल झाले. अतिपावसामुळे कपाशी शेती अगदी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. ही दृश्यच आपल्याला सगळं काही सांगतायत आणि त्यामुळे खरीप हंगाम हाती न लागल्यानं प्रपंच नेमका कसा चालवायचा आहे असा प्रश्न बळीराजासमोर उभा ठाकलाय.
काहून बस झालं का साऱ्या कास्तकारांना लढायचं आहे का?
Yavatmal जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कापसाचं उत्पादन घेतले जाते आणि यंदाच्या खरीप हंगामात अतिपावसामुळे कापसाचं पीक जे आहे तर ते संपूर्ण मातीमोल झालेलं आहे. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी कापूस उत्पादक शेतकरी विजय ढाले आहे.
आमचा कोणी वाली नाही. या वर्षी तुम्हाला सांगतो, देशातल्या सगळ्यात जास्ती फाश्या यावर्षी होईल, त्यातनी मायाही नंबर लागू शकते तुम्हाला सांगतो. आणि याचं सर्वस्वी जबाबदारी इथलं गव्हर्नमेंट राहील. एवढा सत्यानाश या देशातल्या गव्हर्नमेंटनं केलेला आहे आमचा. एकीकडे तुम्ही हार तुरे घेऊन घेऊन मार सत्यानाश करणं लावला, म्हणजे हार तुरे वाढदिवस, या देशाचा पंतप्रधानाचा आज वाढदिवस आहे, या देशातल्या पंतप्रधान आमच्याकडे पाहायला पाहिले पाहिजे की त्याचा वाढदिवस असा भरमसाठ मनवाले पाहिजे. अहो काही नाही हो, आम्ही तुम्ही आता पाहत आहे इथं काय परिस्थिती झाली. आम्ही लढूनही आमचा काही फायदा नाही. आमच्या रडणाऱ्या आमचे अश्रू कोण पुसणार आहे? देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आमचे अश्रू कोणीच पुसले नाही. आम्ही लढाव किती? अहो या देशात एवढं पाणी झालं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आसू इथल्या कास्तकारांना गाळलेले आहे. पण या देशातल्या सरकारले ना जाग आला ना काही झालं. आम्ही म्हणाव कोणापाशी, जाव कोणापाशी?
Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.